नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत सांगोला बाजारमध्ये. आज आपण पाहणार आहोत सांगोला म्हैस बाजार याबद्दल सविस्तर माहिती, म्हशींच्या किमती, त्यांचं वेत, दुधाचं प्रमाण, बाकी दिवस याबद्दल सविस्तर माहिती. मित्रांनो, सांगोला बाजारामध्ये गायींसोबतच याच्या गाई, याच्या पाड्या, शेळी, बोकड, मेंढी, खिलार खोंड, खिलार बैल, खिलार गाई या सर्व काय तुम्हाला खरेदी विक्री करण्यास उपलब्ध आहे. या बाजाराचा पत्ता आहे सांगोला कृषी उत्पन्न बाजार समिती, सांगोला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र. हा बाजार रविवारी, प्रत्येक रविवारी सकाळी 7 ते दुपार 2 वाजेपर्यंत चालू असतो. एक वेळ या बाजारात अवश्य भेट द्या. चला तर पाहूयात म्हैस बाजाराबद्दल अधिक माहिती. काय म्हणता किंमत? 1 लाख रुपये, 70,000 रुपये. वेत किती वय? चौथा. दुधाला कसे आहे? 4 लिटर एका टायमाला. दिवस किती बाकी आहेत आता? दिवस 15 दिवस बाकी आहेत अजून. कुठले आपले? ते आहे का? कुठले म्हैस आपले?
हा,
म्हैस कुठले आपले? काय म्हणता म्हशीची किंमत?
70,000.
70,000. वेत किती वय?
हा, दुसरा आहे.
वेत बरं. दुधाला कसे आहे?
दुधाला 4-4 पिळते.
बर. शेवट सोडायची कुठेपर्यंत काय?
65 पत्र.
65 पर्यंत सोडायची.
हा.
ती कोणाची आहे? आपले काय? काय म्हणता मामा? काय म्हणताय? किंमत काय सांगताय? किंमत
किंमत 75,000.
75,000. वेत किती वय?
दुसरं.
दुसरं वेत आहे. दुधाला कशी आहे काय?
दूध 5-5 लिटर पेट आहे.
5-5 पिळते. दिवस किती बाकी आहेत अजून?
आता दिवस कसले आता ते लय तरी 8 ते आठवडाभर जाईल.
8 दिवस. बरं, शेवट सोडायचं कुठेपर्यंत?
सोडायची की 76 हे 66 पत्र सोडाय.
बरं, गाव कोणतं आपलं?
गाव कोलाळवाडी.
बरं.
काय म्हणता म्हशीची किंमत?
तिचे 70,000.
70,000. वेत किती आहे?
दुसऱ्या.
दुधाला कशी आहे?
दूध 6 लिटर चालले पहिले.
बरं, दिवस किती बाकी आहेत?
आठवडाभर आहे.
8 दिवस बाकी आहेत अजून.
होय.
बाय आपल्या काय काय म्हणता किंमत? 80,000. वेत किती आहे? तिसरं वेत आहे. दुधाला कसे आहे? 2 टाइम 10 चालते. दिवस किती बाकी आहेत अजून? 8 दिवस बाकी आहेत अजून. बाय आपल्या काय म्हशी काय म्हणता किंमत आहे?
60,000.
60,000. वेत किती आहे?
चौथं.
चौथा आहे. दुधाला कसे आहे?
आहे की चांगली 4 लिटर.
त्याकडे चार रिक्त आहे.
हां.
दिवस किती बाकी आहेत अजून?
आज आठवडा आहे की.
8 दिवस बाकी आहे.
हां.
आपले काय तुमचे कुठले? काय म्हणताय की किंमत?
ते सांगा का 70.
70. वेत किती आहे?
दुसरे येत आहे.
आता खाली काय रेडी झाली.
रेडी आहे.
दूध किती निघते काय?
ते 4-5 4-5.
एका टायमाला 4-5. शेवट कुठे पण सोडायचं?
65 आलं तर
65ला सोडायची. गाव कोणतं?
जवळा.
जवळा, सांगोला. आपले मामा काय म्हणता किंमत?
85.
85. वेत किती आहे?
दुसरं आहे.
तिसरं वेत आहे. दुधाला कसे आहे?
11 लिटर आहे दोन टाइम.
2 टाइम 11 चालते. दिवस किती बाकी आहेत अजून?
10-15 दिवस.
15 दिवस. शेवट सोडायचं काय होईल?
75,000 सोडतोय.
75 सोडायची.
ये काही तो पैसा लय.
काय म्हणता बाई किंमत?
सांगा.
किती म्हणता किंमत मामा?
75.
75. वेत किती वय?
दुसरा.
दुसरं वेत आहे. दुधाला कसे आहे?
दुसरा.
दुसरं दुधाला कसे आहे?
चांगलं, 3 लिटर नाही.
एका टायमाला 3 लिटर निघतंय.
हां.
बरं, शेवट सोडायचं कुठपर्यंत काय?
हां.
शेवट कुठपर्यंत सोडायची?
आता काय त्याच्या मग.
हाकला दिला पलीकडे, हाकला थोडं दिला.
हा. आठवू का?
दिवस किती बाकी आहेत अजून?
10-12 दिवस.
10-12 दिवस.
नंतर बोलताय, नंतर बोलताय जा.
चालू आहे बोलायचं. कुठली म्हैस आहे आपली? म्हैस कुठली आहे?
आमची काय नाही.
नाही का, बघायला आलाय.
सांगा सांगा.
काय म्हणता म्हशीची किंमत?
कोणची
65.
65. वेत किती आहे?
हे दुसऱ्या हाताच आहे.
दुधाला?
दुधाला 7 लिटर दोन टायमाचं आहे.
बर, हिचं काय सांगताय?
65च.
दुधाला कसे आहे?
दुधाला तेवढी 7 लिटर.
वेत किती आहे?
दुसरं.
बर, हिचं काय सांगताय?
तिचं 70 सांगितलं.
खाली काय आहे आता?
रेडा आहे, रेडा.
बर, दुधाला कसे आहे?
दुधाला ती 8 लिटर दुई टायमाचं, 8-9 लिटर पिते.
बर, हिचं काय सांगताय?
तिचं 60,000 सांगितलं.
60,000. वेत किती आहे हिचं?
ये ती चौथा आहे.
दुधाला कसे आहे?
दुधाला 8 लिटर आहे दुई टायमाचं.
बरं, कोणतं गाव आपलं?
मूल्यम.
मोडणी. काय म्हणता किंमत?
1.20.
1,20,000. द्यायची कुठपर्यंत शेवट?
1 लाखाबद्दल.
लाखापर्यंत द्यायची. वेत किती आहे?
तिसरा आहे.
तिसरं वेत आहे. दुधाला कसे आहे?
दुधाला 10 लिटर आहे बघ.
2 टाइम धार चालते.
10 चालते दोन.
बरं, दिवस किती बाकी आहेत अजून?
हो, अजून 4-5 दिवस.
दिवस 4-5 दिवस बाकी आहेत. गाव कोणतं?
सोलापूर.
सोलापूर. काय म्हणता किंमत?
हा 31.
काय किंमत काय सांगताय? 1,30,000 रुपये.
हा दुसरा.
वेत किती आहे? दुधाला कसे आहे?
दुधाला मालक पहिल्याला 10 लिटर बोलले.
10 लिटर.
हा.
बरं, दिवस किती बाकी आहेत काय?
अजून अर्धा दिवस बाकी आहे.
बरं, मोरामध्ये आहे काय?
हा, मोरामध्ये आहे.
शेवट सोडायचे कुठेपर्यंत?
सोडायची एकदा आलं तर.
एक 10ला सोडायची.
हा.
काय सांगितली किंमत?
1,60,000. द्यायची सांगा किंमत व्यवस्थित, किंमत नीट सांगा व्यवस्थित. 1.30ला सोडायची. दुधाला कसे आहे? दूध 15 लिटर. तिचं काय सांगतोय?
तिचे एक एक दहा.
1,10,000. वेत किती आहे?
ते तिसरा आहे.
तिसरं आहे. दुधाला कसे आहे?
दुधाला 10 लिटर चालू आहे सध्याला.
दोन टाइम मिळून.
हां,
खाली काय आहे आता?
रेडी आहे.
रेडी आहे.
ते 9.5ला घ्यायला गेलं तुझं तर चांगला घ्या पुढे. ए बाबा इथे.
घेतला काढला का? तिचं काय सांगतोय?
तिचे 1,10,000.
1,10,000. वेत किती आहे?
हे तिसरा आहे.
बरं, दुधाला कसे आहे?
दुधाला मालक 10 लिटर बोलले.
10 लिटर चालेल.
हां.
काय म्हणते किंमत? 80,000. वेत किती आहे? तिसरं वेत आहे. दुधाला कसे आहे? एका टायमात 4 लिटर चालते. दिवस किती बाकी आहेत? 10 दिवस बाकी आहेत. किती म्हणता किंमत? 85. वेत किती आहे? वेत पहिल्यावर आहे. खाली काय आहे आता? रेड आहे. दूध किती निघते काय? तर किती चालेल अंदाजे? 3-4 लिटर चालेल एका टायमाला. हा, मग काय म्हणता किंमत?
तिथे 90,000 सांगितलं.
90,000. वेत किती आहे?
ही तिसरं आता आहे.
तिसरं आहे. दिवस किती बाकी आहेत?
तिला अजून 8 महिने टाइम आहे. 8 महिने टाइम आहे अजून.
8 महिने टाईम आता लावलेले आहे. दुधाला कसे आहे?
12 लिटर दूध आहे म्हशीला.
2 टाइम 12 चालती. प्युअर पंढरपुरी. पायद्याच कसे यायचे काय? याला वळू दाखवलाय का? हे रेडा दाखवलाय का? बर बर.
आम्ही डॉक्टरकडनं भरीत ना म्हैस खाली.
काय म्हणता किंमत? 70,000. पहिल्यावर आहे. दिवस किती बाकी आहेत? 15 दिवस बाकी आहेत. दुधाला कसं चालेल काय? दुधाला कसं चालेल? 3-4 लिटर दूध निघाल आरामशीर. आपल्या काय काय म्हणता किंमत? किंमत 65,000. वेत किती आहे? तिसरं वेत आहे. दुधाला कशी आहे? दूध 4-4 लिटर एका टायमाला निघतंय.
काय म्हणता मग किंमत? किंमत काय सांगताय?
किंमत ती 80,000.
80,000. वेत किती आहे?
चौथा.
चौथं वेत आहे. दिवस किती बाकी आहेत आता? दिवस 10 दिवस बाकी आहेत. दुधाला कशी आहे? 4-5 लिटर एकडे चालते. काय सांगेल किंमत? किंमत 90. वेत किती आहे? चौथं वेत आहे. दुधाला कशी आहे?
10-11 लिटर आहे.
10 लिटर चालते. काय म्हणता किंमत म्हशीची? काय म्हणता किंमत?
किंमत तिचा 80,000.
80,000 रुपये. वेत किती आहे? दुसरं. दुधाला कशी आहे काय?
दूध आहे 8-9 लिटर.
8-9 दूध निघतंय. Sheti sangopan. काय म्हणता किंमत? विकली कितीला विकली? कितीला विकली? 65,000ला. किती वेळ त्याचे? दुधाला कसे आहे काय? 9 लिटर 2 टाइम मिळून.
ते मोरा जाते.
काय म्हणता किंमत? ठीक आहे.
हा, हे मोरा.
काय म्हणता किंमत?
किती काय तुम्हाला काय तुम्हाला पोपट मला काय मला तर
किती म्हणता किंमत? 1,10,000. वेत किती आहे?
दुसऱ्यांदा आहे.
दुसरं वेत आहे. दुधाला कसे आहे काय?
दुधाला 12 लिटर दूध.
12 लिटर चालते. दिवस किती बाकी आहेत?
10 दिवस बाकी.
10 दिवस बाकी आहेत अजून. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
आनंदा भोसले, सरकोली, 9689928580.
हिचं काय म्हणता पंढरपुरीचं?
कुठे पंढरपूर ही होय, थांबा दाखवतो.
किती म्हणता किंमत?
तिची 1.15.
1,15,000. शेवट सोडायचे कुठपर्यंत काय?
90,000 आले तर देईल.
90 सोडायची.
हां, दुसऱ्यांदा.
वेत किती आहे?
दुसऱ्यांदा येईल.
दुधाला कसे आहे?
सहा दात, सहा दात, 8 लिटर.
8 लिटर. काय म्हणताय रेड्याची किंमत? किती म्हणताय?
80,000.
80,000 रुपये. किती वय किती आहे?
4 वर्ष. दाताला कसं आहे? चौसा आहे. आपले का?
हां.
काय म्हणता किंमत?
85.
85. वेत किती आहे?
दुसरा आहे, दुसरा.
दुधाला कसे आहे दूध?
दूध 4-4 पिळते.
बरं, दिवस किती बाकी आहेत आता?
ना.
दिवस किती आहेत अजून?
10-12 दिवस.
10-12 बाकी आहेत अजून.
हां, 10-12 दिवस.
परवा खेळला ना.
एक छोड
तिचं काय सांगताय?
ह्याला 85.
85. किती वेताचे आहे?
हे तिसरा आहे.
तिसरे वेत आहे. दुधाला?
दुधाला 10-10 लिटर.
10 चालते.
हां.
दिवस किती बाकी आहेत अजून?
अभि 8-10 दिवस.
10 दिवस बाकी आहेत.
हां.
मामा, काय म्हणता किंमत? किती म्हणता किंमत? 95,000. वेत किती आहे? तिसरी वेत आहे. दुधाला कसे आहे? 4-4.5 लिटर एकडे मला. दिवस किती बाकी आहेत आता? 8 दिवस बाकी आहेत. आपले का? किती म्हणता किंमत? 1 लाख रुपये. वेत किती आहे? दुसरं वेत आहे. दुधाला कसे आहे? 10 लिटर. वेलेले का आता? काय झालंय? रेडी झालेलं आहे. काय म्हणतो किंमत? किंमत काय म्हणतोय? 70,000. पहिल्यावर आहे का? दुसरी वेत आहे. दुधाला कशी आहे? 3-4 लिटर एकडा मला निघतंय. शेवट द्यायची काय होईल? 51,000. दिवस किती बाकी आहेत आता? 15 दिवस बाकी आहेत अजून.